3 तास पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलं. विषय सरपंचांनी ह्या लोकांनी कामाची सुरुवात केली म्हणून तिथल्या लोकांनी मारहाण केली, मार खाल्लेल्यांना टाके पडले, मार खाल्लेल्यांना पळावं लागला, त्यांच्यावर केसेस टाकल्या आणि ज्यांनी मारल्या ते गावामध्ये फिरत होते. ही लोकशाही आहे. गरिबांनी न्याय कुठे मागायचा? तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्ही म्हणता ना की आम्ही विकासावर आणि विजनवर आम्ही जिंकतो. आज आजही चॅलेंज इथून आहे. जर तुम्ही विकासावर आणि विजयावर जिंकता असता तर तुम्हाला पक्ष फोडायची गरज लागली नसती. तुम्ही विकास आणि विजनवर जिंकता असता तर ही जनता आमच्या समोर बसली पण नसती. ही एवढ्यासाठी बसलेली आहे की स्वाभिमानाने आम्ही दोन वेळची रोटी खाऊ, पण स्वाभिमानाला आमच्या कोणी डिवचण्याचा प्रयत्न केला तर सत्ता उलटून टाकू, अशा प्रकारची ताकद असलेली जनता आमच्या समोर आहे. हीच आमची शक्ती आहे, हीच आमची ताकद आहे. मला माहित नसेल पण आज वर्तमानपत्रामध्ये काही लोकांनी बघितलं असेल. अभिजित याच्यावर जरा लक्ष दिलं पाहिजे आपण, नाना पक्षाने दिलं पाहिजे, आपण सगळ्यांनी दिलं पाहिजे. सदाभाऊजी तुम्ही कार्यकर्ते आहात, सदाभाऊ हा शेतकऱ्यांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे. माझी विनंती आहे, आज अमेरिकेबरोबर एक करार झालेला आहे कृषी उत्पादनाचा. हे फक्त मी माझ्या येणाऱ्या भावी पिढीतल्या शेतकऱ्यांना सांगतो. हे जे आम्ही सांगतो ना, काही लोक त्याला खोटं ठरवतात. काल केंद्रातलं अर्थ बजेट झालं, किती लोकांनी माहिती घेतली? कारण आपल्याला त्यात इंटरेस्टच राहिला नाही, कारण काय देतच नाही तर मागायचं आणि बघायचं कशासाठी? अर्थसंकल्प फक्त बघतो कोण माहिती आहे का? उद्योगपती, शेअर बाजारवाले आणि ज्याचा याच्यामध्ये गुंतवणूक आहे तेच बघतात. कारण अमेरिकेचा आणि तुमचा एक करार झाला. अमेरिकेच्या असलेल्या कृषी उत्पादनाला भारतामध्ये बाजारपेठ निर्माण करून देण्याच्या बाबतीमधला करार या देशातल्या केंद्रातल्या सरकारने केला. मी अभिमानाने सांगेल, एक नेता शरद पवार सारखा असा होता की त्यांनी 78,000 कोटीचं कर्ज माफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून दाखवला होता. एक नेता शरद पवार असा होता की ज्यांनी या देशाला 140 कोटी जनतेला जेवढं धान्य जेवढं अन्न लागेल त्याच्यापेक्षा बाहेर विक्री करण्याच्या संदर्भातल्या योजना कृषी प्रधान मंत्र्यांनी, कृषी मंत्री म्हणून त्यांनी आणल्या. आज आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या उत्पादन क्षेत्राला भाव नाही. जर सरकार जर चांगलं असतं तर तुम्हाला शेतकरी म्हणून आंदोलन करायला लागलं असतं का?
त्या अमेरिकेच्या कराराने काय होणार माहिती का? काल संसदमध्ये यावर गोंधळ झाला. त्या तरुणांना मुद्दाम सांगतो, संसदेमध्ये काँग्रेस आणि सगळ्या मंडळींनी याच्यावर आवाज उठवला. केंद्र सरकारच्या वतीने सांगण्यात आलं, यामुळे भारताच्या असलेल्या आर्थिक याच्यामध्ये सुधारणा होईल. सामान्य माणूस आणि सामान्य कष्टकरी शेतकरी राहिला नाही तर तुमच्या त्या आर्थिक सुधारणेला काय चाटायचं आहे मला? परदेशातला माल आयात करा, तुम्ही आमचं ऐकलं नाही तर तुमच्यावर 100% टॅरिफ लावतो म्हणून आपल्याला अमेरिका धमकी देते. आणि आमच्या भूखंडावर या ठिकाणी चीनचं अतिक्रमण होतं, त्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी सांगतोय. लष्कर प्रमुख ज्यावेळेला निवृत्त लष्कर प्रमुख सांगतो की इतकं आपलं अतिक्रमण झालेलं आहे, तरी सुद्धा आमच्या देशाचे असलेले प्रमुख त्याच्यावर काही बोलत नाही.